युवा सेनेच्या तर्फे श्याम दाने पाटील यांनी आज इथे नवीन मतदान नोंदणीचा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की शिवसेनाचा ब्रीद वाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यालाच बघून आज इथे एक कुठेतरी आपल्याला आपल्या समाजाला देणं भागतं, त्याचाच एक भाग म्हणून आज इथे नवीन मतदान नोंदणीचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. जसे आमचे श्यामभाऊ यांनी सांगितलं की नवीन मतदान होणंही तेवढंच आवश्यक आहे, कारण की मागच्या निवडणुकीत तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं तर भरपूर मोठ्या प्रमाणात त्याच्यातून नाव गहाळ झालेले होते, भरपूर लोकांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. असं पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये म्हणून ही नवीन मतदान नोंदणी असो किंवा कोणाचे नाव गहाळ झालेले असो, असे ज्यांचा जो कुठचा प्रॉब्लेम मतदानाला घेऊन आलेला आहे त्याचं कुठेतरी निराकरण झालं पाहिजे. त्याकरिता आज आम्ही इथे हे युवा सेनेच्या माध्यमातून इथे हे मतदान शिबिर इथे आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण आपल्या मतदानापासून वंचित राहिले नाही पाहिजे, त्याकरिता समोर येऊन आपल्या मतदान यादीमध्ये नाव नोंदवावं. या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, तसेच वरुणजी सरदेसाई साहेब, पश्चिम विदर्भ युवासेना प्रमुख सागरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज अमरावती युवा सेनाद्वारे अमरावती बडनेरा विधानसभातर्फे नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम बडनेरा विधानसभा नवाती चौक या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आपण बघितलं की ज्याप्रमाणे मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार यादीतून काही नावं वगळण्यात आली होती आणि देशाचा विकास जर देशाला विकासाकडे न्यायचा असेल तर मतदान हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे आणि मतदान होण्यासाठी मतदार यादीमध्ये सुद्धा नावं येणं आवश्यक आहे. त्यामुळे नवीन युवक यांचं मतदार नोंदणीमध्ये नाव येण्यासाठी आज अमरावती युवा सेनेतर्फे या ठिकाणी मतदार नोंदणीचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला. कारण युवकांचं मोठं कार्य या देशाच्या विकासामध्ये आहे आणि म्हणूनच प्रत्येक युवकाला कुठेतरी शासकीय ऑफिसला जाणे, मतदार नोंदणीमध्ये नाव समाविष्ट करून घेणे यात थोड्या काही अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये या अनुषंगाने आज आमच्या शिवसेना युवा सेनेतर्फे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला.